और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
टिटवाळ्यातील मांडा पश्चिम येथील वासुंद्री रोड परिसरातील गणेशनगर परिसरात राहणाऱ्या दोन बहिणी मंगळवारी दुपारी कपडे धुण्यासाठी काळू नदी शिवमंदिर येथील नदीकाठी गेल्या असता नदीत पाणी वाढल्यानं पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघी बहिणी पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेने परिसरात एकच हळहळ व्यक्त होत असून परिसरात शोककळा पसरली आहे. सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार वासुंद्री रोड परिसरातील गणेशनगर येथील दोन बहिणी मंगळवारी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास कपडे धुण्यासाठी गेल्या असता काळू नदीची भरतीमुळे पाणी पातळी वाढल्यानं पाण्याचा अंदाज न आल्यानं नदीत बुडाल्या. या प्रकरणाची टिटवाळा पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत एपीआय नलावडे यांनी केडीएमसीच्या अग्निशमन दलाला कळवलं असता अग्निशमन दलाचे सब फायर ऑफिसर तडवी यांनी सब फायर ऑफिसर जयेश मोरे यांच्यासह टीमला काळू नदी पात्रात बुडालेल्या मुलीचा शोध घेण्यासाठी अग्निशमन दलाच्या टीमला पाठवलं. दोन तासाच्या अथक प्रयत्नाने आलिया अन्सारी अठरा वर्ष वय हिचा मृतदेह अग्निशमन दलाच्या हाती लागला. तो पाण्याबाहेर काढण्यात आला तर आठ वर्षीय सना अन्सारी हिचा शोध सुरू असल्याची माहिती अग्निशमन दलाकडून मिळाली आहे. तर बुडण्याच्या अगोदर या दोघींनी पाण्यात कपडे धुण्याचा व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ त्यांचा अखेरचा ठरला आणि काळाने घाला घातला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.